जागतिक महिला दिनानिमित्त गॅलेक्सी मल्टिस्पेशालिटी हॉस्पिटल पेन यांच्या वतीने आयोजित मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला यावेळी शेकडो महिला रुग्णांची तपासणी करण्यात आली या शिबिराचे उद्घाटन डॉक्टर नीता कदम शर्मिला वैकुंठ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी डॉक्टर रत्नदीप गवळी राजेश टेलर युवा नेते वैकुंठ पाटील रोहन पंदारे डॉक्टर नयन ब्रहमे ऋषिकेश गोसावी मुस्कान झटाम तन्वी हजारे भावना गवळी शिल्पा टेलर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते या शिबिरात पाळीचे आजार पीसीओडी व कॅन्सर तपासणी वारंवार होणारे गर्भपात गर्भवती स्त्रियांची तपासणी व मार्गदर्शन प्रसुतीनंतर घ्यायची काळजी वंध्यत्व निवारण व मार्गदर्शन गर्भधारणेकरिता मार्गदर्शन या आजारावर मोफत तपासणी व आवश्यकतेनुसार औषधोपचार करण्यात आले स्त्रीरोग व प्रसूती तज्ञ डॉक्टर तन्वी रोहन पंधारे डॉक्टर सावंत यांनी रुग्णांची तपासणी केली या शिबिराला नीता कदम बालन्याय मंडळ न्यायाधीश रायगड यांनी मार्गदर्शन केले तसेच शर्मिला पाटील डॉक्टर गवळी व मुस्कान झटाम यांनी आपले मनोगत व्यक्त केले सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी डॉक्टर शुभम मात्रे सुनील कांबळे डॉक्टर रिचा मिरगल व गॅलेक्सी हॉस्पिटलच्या स्टाफने मेहनत घेतली आज आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन पूर्ण जगभरात आजचा दिवस खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो यामागचा उद्देश काय आहे तर आजच्या दिवशी महिलांप्रती असलेला आपला आदर व्यक्त करणे महिलांना सक्षमीकरण करणे सक्षमीकरण म्हणजे काय आहे ताकद देणे ताकद कशाने येऊ शकते तर आपलं आरोग्य जर सर्वांचं आरोग्य नीट असेल तर एका महिलेचं आरोग्य जर खराब असेल तर कुटुंबामध्ये शांतीपासून कोणत्याच गोष्टी नाही मिळत पण जर एक महिला आरोग्याने सदृढ असेल तर ती पूर्ण कुटुंबाचं पण कुटुंबाची पण काळजी घेते पूर्ण कुटुंबाला पण सदृढ बनवते यासाठी महिला सदृढ असणे आरोग्य आरोग्यदायी आरोग्यदृष्ट्या हे खूप महत्वाचं आहे या उद्देशाने गॅलेक्सी हॉस्पिटल पेन यांच्यातर्फे आपण आज महिला दिनानिमित्त खास महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे यामध्ये महिलांसाठी आपण मोफत तपासणं रक्त तपासणं जे की वारंवार तुमच्यामध्ये हिमोग्लोबिन कमी असतं महिलांमध्ये खूप वेळा तुम्हाला हार्मोनल प्रॉब्लेम्समुळं थायरॉइड वगैरे हो सारखे आजार होतात अशा सर्व ज्या रक्त तपासण्या गरजेच्या आहेत या सर्व आपण मोफत ठेवलेल्या आहेत त्याशिवाय मोफत औषध उपचार आहे त्याशिवाय तुम्हाला पूर्ण बॉडी मॉनिटर करता येईल यासाठी आपण बी एम आयची पण आपली सोय ठेवलेली आहे त्याशिवाय आमच्याकडे जनरल डॉक्टर डायबेटॉलॉजिस्ट पण आहेत एम डी मेडिसिन आहेत तुम्हाला त्याबद्दलही काही प्रॉब्लेम असतील जनरल चेकअप सुद्धा लागला असेल तरी आम्ही ते आयोजित आयोजित केलेलं आहे तर या सर्व शिबिराचा तुम्ही सर्वांनी फायदा घ्यावा सर्वप्रथम मी गॅलेक्सी हॉस्पिटलची पूर्ण टीम रत्नाजीत सर कंदी मॅडम भाटारी सर आणि सर यांचं मनापासून आभारी आहे की पेनमध्ये एक अत्याधुनिक हॉस्पिटल निर्माण झालेलं आहे तयार झालेलं आहे जे नावारूपास येत असताना सामाजिक बांधिलकी जपत आहे म्हणजेच काय तर महिलांना काय दिलं पाहिजे किंवा महिलांसाठी काय असायला पाहिजे सरांनी म्हटल्याप्रमाणे आपल्याला माहिती आहे की स्त्री जर स्वस्त असेल तिची शारीरिक आणि मानसिक अवस्था स्वस्त असेल तर घर चांगलं राहतं हे म्हणत असताना नक्की मला शारीरिक आजार काय झालाय आणि मला जरी वाटत आहे की मला रक्त कमी डॉक्टरांनी सांगितलं किंवा थकवा येतोय चिडचिड होते यासारख्या बारीक बारीक गोष्टी आहे हे कोणत्या तरी रोगाचं कारण आहे हे जरी मला माहिती असलं तरी यासाठी येणारा जो खर्च आहे तो माझ्या कुटुंबाला परवडू शकतो का तर नाही आपण सर्व घरातलं भागवल्यानंतर विचार करतो की माझ्यासाठी यातने किती पैसे खर्च करावे आणि मी हे न करता जो माझ्या मुलीला ड्रेस घेतला माझ्या मुलाला पेट्रोलला पैसे दिले तर आई म्हणून मी जास्त सरसपणे ती जबाबदारी निभवते कारण पैसा वाचवण्याचा मी प्रयत्न करते हा पैसा वापरावाच लागू नये यासाठी गॅलेक्सी हॉस्पिटलने जी खूप मोठी यंत्रणा काम करते आए। हाँ पली गड़े पें पें आहे त्यांनी हा पैशाच्या पलीकडे एक सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी फ्री ऑफ कॅम्प तुमचा जो घेतला आहे त्याबद्दल मी पूर्ण टीमची मनापासून आभारी आहे की खूप छान पद्धतीने माझ्या पेनसाठी पेनकरांसाठी असे उपक्रम घेण्यात येऊन माझ्या महिलांना ऍटलिस्ट आजार कळणं आणि त्याच्यावर काय ट्रीटमेंट आहे ही जरी फ्री ऑफ कॉस्ट कळली तरी मोठ्या मोठ्या ट्रीटमेंटला काहीतरी प्रमाणात मदत करून आपण त्यांना त्या आजारामधून हो मुक्त करू शकतो ही जबाबदारी ओळखणारे डॉक्टर आपण नेहमीच म्हणतो डॉक्टर कडे गेला की प्रचंड पैसा लागतो परंतु पैसा नसतानाही आपल्याला सुविधा उपलब्ध करून देणारे आपले हे पेन मध्ये डॉक्टर त्यांचं मनापासून पुनश्च एकदा आभार मानते आणि पुनश्च एकदा तुमच्या मैदानातील खऱ्या अर्थाने साकार झाला असं मला वाटतं पुन्हा एकदा धन्यवाद आणि हॅपी मन्स ती आहे म्हणून सारे विश्व आहे ती आहे म्हणून सुंदर असे घर आहे ती आहे म्हणून सुंदर नाती आहेत आणि ती आहे म्हणूनच त्या नात्यांमध्ये प्रेम आहे सर्वप्रथम जागतिक महिला दिनांच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा मी <स्थाथ> शला वैकुम पाटील आज प्रथमच या गा गॅलेक्झी स्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये आलेले आहे इथं येऊन मला खूपच आनंद झालेला आहे की इतकं सुंदर आणि स्वच्छ हॉस्पिटल मला आज पाहायला मिळालंय मध्ये त्यामुळे मी गॅलेक्झी टीमची मनापासून आम्हाला आहे त्यांनी हे हॉस्पिटल या पेनमध्ये निर्माण केलेलं आहे कारण का आम्हाला सुद्धा हॉस्पिटलला जायच्या आधी धक्ूप वेळा आम्ही विचार करत असतो की कुठे जाऊ पटकन कुठे जायचं पण आज मी शुअर सांगते की, की मी आणि माझी फॅमिली इथे येत जाऊ आणि आम्ही निष्काळी झालेलं आहे की एवढं स्वच्छ सुंदर हॉस्पिटल आहे त्याबद्दल मी गॅलेक्झी टीमचे आणि आज जर त्यांनी हे शिबिर महिलांसाठी केलेला आहे त्याबद्दलही मी मनापासून त्यांचे सर्वांचे आभार मानते इतकंच बोलते इतकं थांबते धन्यवाद जनोदय करिता विनायक पाटील पेंट